मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील वाल्मिक कराड कनेक्शन उघड झाल्यानं कॅबिनेट मंत्री Dhananjay Munde अडचणीत आले होते. त्यांची विकेट पडली होती. विरोधकांसह सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आणि सत्ताधारी भाजपचे नेते आमदार सुरेश धस यांनी केलेल्या राजीनाम्याच्या मागणीमुळे त्यांना आपल्या मंत्रिपदाचा चार मार्च दोन हजार पंचवीसला राजीनामा द्यावा लागला आणि यावरून त्यांनी आता मी रिकामा बसलोय, जबाबदारी द्या अशी मागणी खासदार Sunil Tatkare यांच्याकडे केली आहे. सध्या या मागणीचा व्हिडिओ चांगला चर्चेत आलाय. रायगडमध्ये एका कार्यक्रमात ते बोलत होते.
हा सत्कार बघून पुन्हा एकदा तटकरे साहेबांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि कायम आम्हाला मार्गदर्शन करत राहावं. चुकलो तर कान धरावा, नाही चुकलो तर चालतं, पण आता रिकामं उठू नको. पण जबाबदारी हीच विनंती करतो.